नाही, एवढी उमरट भाषा चांगली नाही. एका इकडे घरात पाणी गेलं, शेतात पाणी गेलं, मायचा हात फिरवला पाहिजे, त्याला सांभाळलं पाहिजे त्या शेतकऱ्याला. त्याची मानसिकता अधिक बेकार करून तुम्ही या बोलल्यानं करता, हे चांगलं नाही. असं वक्तव्य जर गिरीश महाजन करत असेल तर ते फार चुकीचं आहे. तुम्ही संकटमोचन जसे भाजपच्या सरकारचे झाले तसे शेतकऱ्याचं का होता येत नाही? संकटमोचन फक्त भाजपासाठीच होते का गिरीश भाऊ? आणि तुमच्यासारखे तुम्हीच तर 6,000 रुपये भाव मागितले होते सोयाबीनला, तुम्ही आंदोलन केले होते, विसरले वाटतं सगळं. आणि मग आता तुम्हाला किमान चांगलं बोलता येत नसेल तर जाऊ नका ना, पुन्हा आग्रह केला तुम्हाला. ही मस्ती ना, तुम्ही अशा पद्धतीनं वक्तव्य केलं. काल संभाजीनगर मधला एका शेतकऱ्यांना त्या तहसीलदार चांगला बोलला नाही, त्याच्यासोबत उमरट बोलला, त्यानं आत्महत्या केली विहिरीत उडी टाकून. आणि मग असं जर मंत्री बोलत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही. शेतकऱ्यासोबत चांगल्या भाषेनंच बोलावं लागेल. एक तर देत काहीच नाही आणि उलटून जर अशी भाषा बोलत असेल त्याचा निषेध करतो.